बाबा, आपण आपल्या माध्यमातून पत्रकार अभिजीत लोमटे यांच्या खांद्यावर राष्ट्रीय काँग्रेस पार्टीची आंबेजोगाई तालुका अध्यक्षपदाची धुरा जशी सोपवली तशी आपल्या काँग्रेसकडे शहरातील असतील, ग्रामीण भागातील असतील, प्रवेशासाठी लोंढेची लोंढे येत आहेत. याचं गणित काय, गुपित काय आहे?
आज आंबेजोगाई शहरामध्ये आमचे जे जुने जे नेते होते, ह्या नेत्यांनी जनतेला दिशाभूल करून, जनतेची फसवणूक करून, जनतेची प्रत्येक घरकुल असो, नळ असो, लाईट असो किंवा ह्या माध्यमातून ह्या जनतेची फसवणूक केलेली आहे. आणि अभिजीत लोमटे हे एक इमानदार आणि गोरगरिबाचा कैवारी म्हणून ओळखले जाणारे अभिजीत लोमटे हे आज आंबेजोगाई शहरामध्ये, आंबेजोगाई तालुक्यामध्ये हे जे आज काम करत आहेत, ह्या कामाचं फळ आणि काँग्रेसची कामगिरी आणि काँग्रेस आज 135 वर्षाचा पक्ष असून ह्या 35 वर्षाचे कारनामे केलेले हे सगळे जनतेच्या समोर पहिल्यापासून आहेत. आज आमच्या काँग्रेस पक्षामध्ये आज आंबेजोगाई शहरातच नव्हे तर खेड्यापाड्यातून सुद्धा जिल्ह्यात आमच्या काँग्रेस पक्षाला एवढा प्रतिसाद मिळतो की आज आम्ही त्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायला आमच्या सगळ्या नेत्यांना किंवा बीड जिल्ह्यातल्या सगळ्या यांना वेळ मिळत नाही, तरीसुद्धा हे फटाफट एवढे मोठे प्रवेश व्हायला लागलेत. आणि आजच्या जे लोंढ्याचे लोंढे जे येत आहेत, या लोंढ्याचे लोंढे आंबेजोगाई शहरातले जेवढे अभिजीतजी लोमटे यांच्या खांद्यावर दुरा टाकली, या दुरेचा परिणाम आणि आमच्या कामगिरीचा परिणाम आणि आमच्या अभिजीत लोमटे यांच्या जी पहिल्या पक्षात जे काम केलं होतं त्यांनी, त्या पक्षाचा परिणाम आज आम्हाला पाहायला मिळत आहे.
लोमटे सर, आपण पत्रकार आहात. पत्रकारिता आणि राजकारण याचं गणित कसं जुळवणार आहात?
पत्रकारिता करत असताना मी अनेक गोरगरीब पीडितांना न्याय मिळवून देण्याचं काम प्रामाणिकपणे केलं आहे. मात्र मागील काळ पाहता सामाजिक कार्यकर्ते अंबाजोगाई शहरातले लोप पावल्याने पत्रकारालाच आंदोलकाची भूमिका घ्यावी लागली आहे. ही आंदोलकाची भूमिका घेत असताना सत्तेतील पुढाकारी या आंदोलनाला याकडे डोळे झाक करताना मला प्रामुख्याने पाहिले आहेत. मी आत्ता जयवंती नदीचं प्रकरण उचललं आहे. त्यातही विरोधी पक्षातले माझ्या पूर्णतः आले, त्यांचं मी आभारच मानतो. मात्र जे सत्तेतले पक्ष आहेत त्यातली एकही नेता या ठिकाणी फिरलेला नाही, कारण की त्यांच्याच कार्यकर्त्याचे त्या ठिकाणी अतिक्रमण आहेत. मग ह्यांचे अतिक्रमण काढायचे असेल तर सत्तेत जाण्यापेक्षा विरोधी पक्षात गेलेलं कधीही महत्त्वाचं. आणि विरोधी पक्ष आणि काँग्रेस पक्षासारखा सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष हा दुसरा कोणता नाही. आपण पाहतो अंबाजोगाई शहरात मोदी नगर परिषद आणि मुंदडा विधानसभा हे गणित ठरलेलं आहे. हे गणित ठरत असताना या मोदी मुंदडांनी मिळून अंबाजोगाई शहरातील लोमटे असतील, जाजू असतील, जे प्रस्थापित आणि प्रामाणिक घराणे राजकारणातील होते यांना संपवण्याचं प्रामुख्याने काम केलं आहे. असं असलं तरी पत्रकारिता करत असताना, पत्रकार म्हणून भूमिका मांडत असताना प्रामुख्याने आपल्याला माहिती आहे पत्रकार कोणत्या पक्षाचा नसतो. वैयक्तिक पत्रकारिता करत असताना ज्या दुसऱ्या पक्षाच्या असतील किंवा काँग्रेस असतील, भाजप असतील, राष्ट्रवादी असतील, ज्यांच्या चांगल्या बातम्या ते चांगल्याही बातम्या घेणारच आहोत आणि ज्यांच्या चुकतंय त्यांना तिथं आरसा दाखवण्याचं काम मी माझ्या पत्रकारितेच्या माध्यमातून करणार आहे. त्याचबरोबर समाजसेवक काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गोरगरिबांना, वंचित बांधवांना न्याय देण्याचं काम मी करणार आहे.
लोमटे सर, उद्या नगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, तर आमच्या माध्यमातून आंबेजोगाईकरांना आपण काय आव्हान करणार आहात?
आमच्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, आमचे आधारस्तंभ माजी मंत्री अशोकराव दादा पाटील, रजनीताई पाटील, जिल्हाध्यक्ष राहुल भैया सोनवणे आणि आमचे अंबाजोगाईचे शहराध्यक्ष आसिफुद्दीन बाबा खतीब यांनी असं सांगितलेलं आहे की आपण काँग्रेस स्वबळावर लढणार आहोत. स्वबळावर लढण्याचं कारण की आपण पाहतो विधानसभे असो किंवा लोकसभा असो, आपण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सातत्याने पाठिंबा देतोय, त्यांचा पक्ष वाढतोय, मात्र काँग्रेस ही कुठेतरी निवडणूक लढवण्याने कमी पडते. याचमुळे आगामी काळात नगर परिषद असो किंवा जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व निवडणुका ताकदीनिशी स्वबळावर काँग्रेस लढवणार आहे असं आम्हाला आदेश पक्षश्रेष्ठींनी दिले आहेत.
बाबा, आंबेजोगाईच्या विकासासाठी आपल्या काँग्रेस पार्टीचं काय विजन असेल?
अंबेजोगाई शहरामध्ये काँग्रेस पार्टी 25 वर्षांनी नगराध्यक्ष पदावर आहे आणि अंबेजोगाईची सत्ता नगरपालिका काँग्रेसच्या पक्षात आहे. परंतु काँग्रेस पक्षामधले जी मोठे धनदांडगे नेते होते, अशा नेत्यांनी अंबेजोगाई शहर आणि विकास विकून खाल्लेला आहे. या विकासामध्ये अंबेजोगाई शहरातलं आज कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. अंबेजोगाई शहरात जयवंती नदी असो की त्याच्यात आपण स्वतःचे नाव लावून कसे घ्यायचे, स्वतः आपण पक्षात असून त्यांना कोणत्या पद्धतीने नाव लावून आणि त्यांच्या बांधकाम परमिशन घ्यायच्या, अशा प्रकारचे ह्या नेत्यांनी काम केलेलं आहे. आम्ही अशा नेत्याला पक्षातून हाकलून देण्याचं काम पक्षाने केलेलं आहे. जे भ्रष्टाचारी नेते आहेत अशा नेत्यांना पक्षात ठेवायचं नाही, असे ठामपणे आमच्या काँग्रेस पक्षाचा निर्धार आहे. आणि काँग्रेस पक्ष गोर गरीब यतीम बेवा बेकस यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. या पक्षाने कधीही या गोरगरिबासाठी भेदभाव केलेला नाही आहे. गोरगरिबासाठी अंबेजोगाई शहरामध्ये 2017मध्ये 65 कोटी रुपये घरकुलासाठी आलेले होते. घरकुलाचे 65 कोटी आमचे जे नगराध्यक्ष होते ह्यांनी आपल्या बँकेत ठेवून ह्या बँकेच्या माध्यमातून 4.5 वर्ष बँकेत ठेवून त्याचं व्याज खाल्लं. असे आमच्या गोरगरिबांचा पैशाचा तळतळाट घेऊन यांनी या गोरगरिबांना न्याय दिलेला नाही. हे पैसे खाल्ल्यानंतर त्यांनी पैसे परत शासनाकडे पाठविलेत. या पैशांना गोरगरिबाचा तळतळाट लागणार आहे. आणि आता हेच नेते आज आम्ही जे 2016-17 पासून जे आम्ही निवेदन देत होतो की आज गोरगरिबांचे भोवट्यामध्ये नावं घ्या, त्याने ती ही काम कधीच होऊ दिलेलं नाही आहे. गोरगरिबासाठी घरकुल आलेत यांना ती कधीही त्यांनी देऊ दिलेलं नाही आहे. गोरगरिबासाठी या सगळ्या प्रकारच्या जी बी काही योजना येत होत्या अशा प्रकारच्या सगळ्या योजना दाबून त्यांनी आपल्या बँकेत पैसा ठेवून त्यांनी व्याज खाऊन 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 ते आज मोठे झालेले आहेत आणि ती पैसा परत वापस शासनाकडे पाठवलेला आहे, गोरगरिबांना देण्यात आलेला नाही. तसेच आमच्या माध्यमातून आम्ही जे निवेदन दिले होते त्या निवेदनाच्या आधारे माननीय गुट्टे साहेब यांनी दखल घेऊन तात्काळ शासनाची तिजोरीमध्ये पैसा आणि त्यांच्या कर कसे वसूल होतील ह्या पद्धतीने काम करून अंबेजोगाई शहरामध्ये 6 महिन्यामध्ये माननीय गुट्टे साहेब यांनी या शहरामध्ये एवढे विकास कामं केलेत आणि विकास कामं करून या गोरगरिबांना न्याय देण्याचं काम यांनी हाती घेतला होता आणि त्यांनी त्या योजनेचा आज ती योजना आजपर्यंत चालू आहे की सगळ्यांचे ज्यांच्या गोरगरिबांचे भोगवटादारांचे नाव PTRला नाहीत अशा सगळ्या PTRला नाव लावण्याचं काम माननीय गुट्टे साहेबांनी केलेलं होतं. त्याच्यानंतर गुट्टे साहेबांनी अंबेजोगाई शहरातले जे भोगवटेदार आहेत यांना मालकीमध्ये नाव लावण्यासाठी यांनी मालकीमध्ये नाव लावण्यासाठी 2019चा GR जे आलेला होता त्या GRला आजपर्यंत ह्या मोठमोठ्या दंडदाटक्या नेत्यांनी दाबून ठेवलेलं होतं. त्या दंडदाटक्यांनी GR दाबून ठेवल्यानंतर त्या गोरगरिबातला चकरा मारू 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 जात होते. हे कुणालाही ते गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचं काम करत नव्हते. परंतु जसेच अंबेजोगाई नगरपालिका महानगरपालिका इलेक्शन लागलेत तशा नगरपालिकेच्या इलेक्शनाची बातमी ऐकल्याबरोबर दोन धनदांडगे नेते अंबेजोगाई नगरपालिकेमध्ये येऊन त्यांनी त्या नगरपालिकेमध्ये मालकी लावण्याचा निवेदन देत आहेत. मालकी लावण्याच्या निवेदनाला आज आमचा त्या निवेदनाला तर आम्ही तिथं विरोध आहेत, गोरगरिबांचाही त्या निवेदनाला विरोध आहे. कारण ही GR शासनाने GR जे 2019 मध्ये काढलेला होता त्याची अंमलबजावणी त्यांनी आजपर्यंत केलेली नव्हती आणि करणार नाहीत अशी त्यांनी ठाम भूमिका घेतली होती. परंतु जसे इलेक्शन लागले आहेत त्या इलेक्शनाच्या माध्यमातून दोन्ही नेते आपले आपले निवेदन घेऊन नगरपालिकेच्या सीओंना ते देत आहेत आणि ह्या माध्यमातून गोरगरीब जनताने यांना ओळखून ठेवलेला आहे. गोरगरीब जनता ही आज गोरगरीब जनता जेवढी अंबेजोगाई शहरामध्ये आहेत त्या गोरगरीब जनतेमध्ये त्यांनी सगळा त्यांचा रोष पसरलेला आहे आणि त्या रोषमध्ये ज्या भ्रष्टाचार झालेला आहे खुर्च्याच्या माध्यमातून असो किंवा जयवंती नदीच्या माध्यमातून असो किंवा आमच्या नगरपालिकेच्या विकासाच्या माध्यमातून असो, या सगळा विकास गोरगरिबापर्यंत पोहोचलेला नाही. ह्या माध्यमातून ह्या लोकांनी भ्रष्टाचार करून आपल्या तिजोऱ्या भरलेल्या आहेत. आणि आज काँग्रेस पक्ष सोडण्याचं कारण यांचं हेच आहे की यांनी ह्या गोरगरिबाला मारलेला आहे, गोरगरिबाचे घरकुल दिलेले नाहीत. ह्या पद्धतीने आज अंबेजोगाई शहराचा विकास करण्यासाठी आज आम्ही ठामपणे अंबेजोगाई शहरामध्ये उतरलेलो आहोत. आमच्याबरोबर माननीय तालुकाध्यक्ष अभिजितजी लोमटे साहेब हे पण ह्या माध्यमातून ह्यांनी आम्हाला सगळ्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये असो किंवा घरकुलमध्ये असो किंवा PTR मध्ये असो किंवा नळाच्या पाण्यामध्ये असो किंवा त्या लाईट बिलमध्ये असो किंवा रोडच्या सगळ्या ह्याच्यातून असो, ह्यांनी आम्हाला पुढाकार घेऊन यांनी हे आम्हाला आज आम्ही तालुका अध्यक्ष त्यांना धुरा त्यांच्या खांद्यावर दिलेली आहे. सत्यावर चालणारे जे अभिजित लोमटे आहेत, या अभिजित लोमटेंना आज आम्ही सगळ्यांनी मिळून, गावातले असो का खेड्यापाड्यातले असो, सगळ्यांनी मिळून यांना बळ देण्याचं काम आम्हाला करावं लागेल, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.